नमस्कार, माझं नाव सौ अमृता वैद्य, राहणार डोंबिवली. आज मी सादर करणार आहे माझ्या आजीची एक छानशी कविता. माझ्या आजीचं नाव कैलासवासी सौ नलिनी नारायण कुवळेकर, वेताळ बांबार्डे, कुडाळ. तर आजची कविता आहे जवानांवरची. कवितेचं नाव आहे जवाना तुला. तर ऐकूया आपण आजची कविता जवाना तुला. जवाना तुवा नेत्र हे तृप्त केले, जवाना तुवा नेत्र हे तृप्त केले, प्रतापे तुझ्या शासना उंच केले, प्रतापे तुझ्या शासना उंच केले. बळी साथीचे जे तुझ्या बंधू गेले, बळी साथीचे जे तुझ्या बंधू गेले, गमे धन्य हौतात्म्य वाया न गेले, गमे धन्य हौतात्म्य वाया न गेले. पुरा देशही जाहला साभिमान, पुरा देशही जाहला साभिमान, तुझ्या कौतुकाचे स्फुरे आज गान, तुझ्या कौतुकाचे स्फुरे आज गान. गृही रे वियोगी तुझे मायतात, गृही रे वियोगी तुझे मायतात, मुले खिन्न होती तुझ्या आठवात, मुले खिन्न होती तुझ्या आठवात. सखीची तुवा सोडुनी गोड साथ, सखीची तुवा सोडुनी गोड साथ, खरा वीर तू रंगलासी रणात, खरा वीर तू रंगलासी रणात. तुझ्या विक्रमाचा आम्ही श्वास घेतो, तुझ्या विक्रमाचा आम्ही श्वास घेतो, यशाचा तुझ्या येथ निश्वास होतो, यशाचा तुझ्या येथ निश्वास होतो. मुखी घास घेता तुझी याद येते, मुखी घास घेता तुझी याद येते, जवाना तुला मूक आशिष देते, जवाना तुला मूक आशिष देते. धन्यवाद.